नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Mahajan, Gayatri online academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत दशांश अपूर्णांकावरील मूलभूत क्रिया, जसं की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. बहुधा मुलांना यामध्ये खूप प्रॉब्लेम असतो की मांडणी कशी करायची, हातचा कसा घ्यायचा, कसा द्यायचा. हातचा घेणे देणे म्हणजे की बॉरो कसा घ्यायचा, कॅरी कसा द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी मुलांना बहुतेक माहिती नसतात. किंवा मल्टिप्लिकेशन करत असताना किती घर सोडून पॉईंट द्यायचे, हे सगळे प्रॉब्लेम्स असतात. आणि ह्याच प्रॉब्लेमवर आज मी सोल्युशन घेऊन आलेली आहे. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंडपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ फक्त लहान मुलांसाठी नाही, तर हा व्हिडिओ स्कॉलरशिप, नवोदय, तिसरी चौथीचे विद्यार्थी, त्यानंतर सरळसेवेची तयारी करणारे विद्यार्थी, MPSCची तयारी करणारे विद्यार्थी, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. कारण आपल्याला गोष्ट जरी साधी दिसत असली, आपल्याला वाटत असले की अरे एवढं सोपं विचारतात का, बरेचदा एवढं सोपं सुद्धा विचारलं जातं आणि तिथेही आपण कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे गडबडतो आणि तेच आपल्याला करायचं नाही आहे. आज आपल्याला या प्रॉब्लेम्सची आज आपल्याला पूर्ण उकल करून समजून घ्यायचं आहे आणि आजच आपले 2 मार्क्स फिक्स करायचे आहे. नवोदय विद्यार्थ्यांसाठी तर मी खात्रीपूर्वक सांगते की या 4 मूलभूत क्रियांवर त्यांना 2 प्रश्न 100% असणार म्हणजे असणार. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला एंडपर्यंत पाहत राहा. चला लगेच वळूया आपल्या प्रॉब्लेम्सकडे. आता तुम्हाला अशा टाईपची मांडणी केलेला प्रॉब्लेम्स दिसेल. मग असं दिसल्यानंतर आपण घाबरतो, या इथे तर एक घर सोडून पॉईंट आहे, इथे 2 घर सोडून पॉईंट आहे, इथे पॉईंटच नाही आहे, मग काय करायचं? काहीही करायचं नाही. बघा मी काय करते. पहिले काय आहे 5, 5 जसंच्या तसा लिहून घ्यायचा. आता 5 नंतर पॉईंट आहे का? नाही. तर 5 नंतर पॉईंट नाही, पण आपण 5 नंतर पॉईंट देऊ शकतो, आधी द्यायचा नाही. 5 नंतर पॉईंट दिला आणि इथे मी मला वाटेल तेवढे 0 मी पुट करू शकते. याचा अर्थ काय, 5.0 म्हणजेच 5, ओनली 5. याचा मिनिंग चेंज होत नाही. हा, पण याच्या आधी जर तुम्ही पॉईंट लावला तर त्याचा मिनिंग चेंज होत आहे. 0.5 आणि 5.0 मध्ये खूप जास्त अंतर आहे. तुम्हाला जर असं सिंपल नंबर असेल आणि नंतर पुढच्या डिजिटमध्ये तुम्हाला पॉईंट दिसत असेल तर तुम्ही त्यानंतर पॉईंट देऊन 0 पुट करू शकता. तुम्ही इथे वाटेल तेवढे 0 ॲडजस्ट करू शकता, काहीही फरक पडणार नाही. नेक्स्ट काय आहे, 0.05. आता बऱ्याच जणांना कसं मांडायचं लक्षात येत नाही, तर पहिलं पॉईंट देऊन द्यायचा. दिला पॉईंट. इथे काय आहे 0.5, 0.5 क्लिअर. आणि आधी काय आहे 1 0, ठीक आहे. त्यानंतर बघा 55.5. आता 55.5 आहे, पुन्हा पॉईंटला पॉईंट देऊन द्यायचा. पॉईंट नंतर काय आहे 1 5 आहे आणि त्याआधी काय आहे 2 5 आहेत. क्लिअर. याची काय करायची आपल्याला ॲडिशन.
चला तर मग करूया. या झिरोचं काही काम नाही, हा झिरो इरेज केला तरी चालेल, नाही केला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आता मला सांगा, 0 अधिक 5 5, 5 अधिक 0 5, क्लिअर. आता 1 2 3 म्हणून 3 पॉईंट द्यायचे का? नाही, पॉईंट एकच द्यायचा, पण पॉईंट खाली पॉईंट द्यायचा आहे, पॉईंट खाली पॉईंट द्यायचा. 5 आणि 5 10, 10ला 0, हातचा आला 1, बरोबर. 5 आणि 1 6, याचा आन्सर काय आलं? 60.55, 60.55. नेक्स्ट बघा, सेम एक्झाम्पल त्याच टाईपचा आहे, थोडं मोठं आहे, ठीक आहे. 66.36 plus 48.28 plus 2.222. Clear आहे. आता तुम्ही जर बघत असाल तर मी पॉईंट खाली पॉईंट दिलेले आहे आणि नंतर बाकी जशीच्या तशी मांडणी. आता इकडे 2 जास्त आहे, मग इकडे काय करायचं, 0 दिला तरी चालते, नाही दिला तरी चालते, इथे 0 लिहून घ्यायचे. क्लिअर आहे. आता 0 plus 2 2, 6 plus 8 14, 14 plus 2 16, 16चा 6 carry आला 1, 3 plus 1 4, 4 plus 2 6, 6 plus 2 8, 1 2 3, तीनही पॉईंट एका खाली एक आहे, हा पण त्याच खाली द्यायचा. क्लिअर आहे. 6 आणि 8 14, 14 आणि 2 16, 16ला 6 कॅरी आला 1, 1 plus 6 7, 7 plus 4 11. काय आन्सर आलं? 116.862, 116.862. क्लिअर आहे. 116.862. Clear about it. ही झाली आपली दशांश अपूर्णांकाची बेरीज, ही झाली आपली दशांश अपूर्णांकाची बेरीज. लगेच बघणार आहोत आपण वजाबाकी. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला एंड पर्यंत पाहत राहा, कारण आजचा टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तुमचा जराही वेळ वाया न घालवता लगेच आपण वळणार आहोत वजाबाकीकडे. वजाबाकीची 50 वजा 39.66. क्लिअर आहे. आता असं जेव्हा दिलेलं असणार तेव्हा काय करायचं, याची उभी मांडणी करायची. 50 पुढे काय आहे 39.66. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की एखाद्या पूर्ण संख्येनंतर पॉईंट देऊन तुम्ही वाटेल तेवढे झिरो ॲडजस्ट करू शकता, त्याचा अर्थ त्याची व्हॅल्यू चेंज होत नाही. 50.0000 कितीही झिरो घेतले तरी ते काय राहणार आहे, 50च राहणार आहे. आणि पॉईंट खाली पॉईंट आला 39.66. क्लिअर आहे इथपर्यंत. मायनस आता मला एक साधी गोष्ट सांगा, शून्यातून 6 जातो का? नाही. मग आपली पद्धत काय आहे? याला कट करून आपण 10 करतो, याला कट करून आपण 10 करतो, याला कट करून आपण 10 करतो, इथे आपण 4 करतो. बरोबर आहे? सगळ्यांना वजाबाकी येते. ज्यांना ही वजाबाकी येत नसेल, कसे हातचे घ्यायचे, कसे द्यायचे, बॉरो कसे करायचे, ठीक आहे, कॅरी कसे द्यायचे, तर त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यावर सुद्धा एक छान आणि एकदम बेसिक व्हिडिओ बनवेल जो की सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचा असेल. क्लिअर आहे? आता बघा, 10 मायनस 6 किती झाले? 4. आता इकडचा एक इकडे घेतला म्हणजे इथे किती झाले? 9 झालेले आहे. 9 मायनस 6 3. इकडचा एक इथे दिला होता म्हणजे इथे पण किती झाले? 9. 9 minus 9 0, 4 minus 3 1. 10.34, 10.34. Clear आहे सगळ्यांना? नेक्स्ट आपण बघणार आहोत 48.35 मायनस 12.80. 12.80 याची पण उभी मांडणी करायची. 48.35 मायनस 12.80. तुम्ही बघत असाल सबस्ट्रॅक्शन आणि ॲडिशन या दोन्ही गोष्टीमध्ये पॉईंट खाली पॉईंट घेत आहे. का पॉईंटला वारंवार फोकस करत आहे? कारण दशांश चिन्ह हे दशांश चिन्हाखालीच आलं पाहिजे. आता मला सांगा, 5 मधून 0 गेले, 5 राहिले, बरोबर आहे. 3 मधून 8 जातात का रे? नाही जात, म्हणून इकडचा हातचा घेतला, इथे 7 झाले आणि इथे किती झाले? 13. 13 मधून 8 गेले, 5 राहिले, पॉइंटला पॉइंट. 7 मधून 2 गेले, 5 राहिले, 4 मधून 1 गेला, 3 राहिले. 35.55. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल तर नेक्स्ट बघणार आहोत आपण गुणाकार. दशांश अपूर्णांकाचा गुणाकार कसा करायचा. खूप सोपा आहे. ज्यांना साधा गुणाकार येतो ना त्यांना तो नक्कीच येणार आणि नक्की आवडणार. 24.4 multiplied by 2.4. Again याची उभी मांडणी करायची. 24.4 multiplied by 2.4. सगळ्यांना टेबल्स येतात, टेबल्स म्हणजे पाढे येतात सगळ्यांना. 4 चौक 16, 16ला 6, कॅरी आला 1. 4 चौक 16, 16 आणि 1 17ला 7, कॅरी आला 1. 4 दुने 8, 8 आणि 1 9. 4चं काम झालेलं आहे म्हणून इथे 0 पुट करायचा. अगेन आता इकडे मल्टिप्लाय करायचं. 2 4 जा 8, क्लिअर. 2 4 जा 8, 2 2 जा 4. आणि याची काय करतो आपण ॲडिशन. 6 प्लस 0 6, 7 प्लस 8 15चा 5, कॅरी आला 1. 9 प्लस 9 18चा 8, कॅरी आला 1. 1 प्लस 4 5. आता हे तर सगळ्यांना येतं, बरोबर आहे. आता प्रश्न आहे पॉइंट द्यायचा कसा, कारण तिकडे तर पॉइंट खाली पॉइंट असतात, इथे पॉइंट खाली पॉइंट आहे नाही आपल्याला नाही माहिती. तर काय करायचं, वर किती घर सोडून पॉइंट होते, वर किती घर सोडून पॉइंट होते, वर एक घर सोडून पॉइंट होता, क्लिअर आहे इथपर्यंत, हा इथे आहे, इथे पण एक घर सोडून पॉइंट होता. याची करायची ॲडिशन, 1 + 1 2, म्हणजे इथचा एक घर आणि इथचा एक घर, एक आणि एक किती झाले 2 घर, म्हणजे खाली पॉइंट देताना काय करायचे, 2 घर सोडून पॉइंट द्यायचा. खाली पॉइंट देताना काय करायचा, 2 घर सोडून पॉइंट द्यायचा. इथे पॉइंट बसणार 58.56, 58.56. क्लिअर आहे. नेक्स्ट सेम प्रॉब्लेम आपण बघणार आहोत. 33.66 मल्टिप्लाइड बाय 2.4, 2.4. आता बघा 6 चौक 24, 24ला 4, कॅरी आले 2, 6 चौक 24, 24 आणि 2 26ला 6, कॅरी आले 2. क्लिअर आहे सगळ्यांना. 4 त्रिक 12, 12 आणि 2 किती झाले 14, 4 त्रिक 12 आणि 2 किती झाले 14. क्लिअर आहे. आता अगेन 4चं काम झालं म्हणून इथे 0 पुट केलं आहे. 2 6 जा 12, 12चा 2, कॅरी आला 1, 2 6 जा 12, 12 प्लस 1 13चा 3, कॅरी आला 1, 2 3 जा 6, 6 प्लस 1 7. याची करायची असते ॲडिशन. गुणाकार जसा तुम्ही नेहमी करताना त्याच पद्धतीनं आहे, काहीच फरक नाही. आता काही जणांचं म्हणणं असेल तुम्ही याला कट का करता, फक्त याचं काम झालेलं आहे म्हणजे याचा इथे 0 पुट करायचं आहे त्यासाठी मी कट करते. आणि राहिला प्रश्न ह्या दोघांचा, तर हे कॅरीमध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नये की खालच्या वेळेस जेव्हा आपण 4ने केलं होतं तेव्हा हे त्याचे कॅरी आलेले होते आणि 2चे कॅरी हे आहे, त्यासाठी हे मी कट केलेले आहे. ठीक आहे. आता याची करायची ॲडिशन, 4 + 0 4, 6 + 2 8, 4 + 3 7, 1 + 7 8. क्लिअर आहे. आता बघा पॉइंट कसा द्यायचा, वर किती घर सोडून पॉइंट आहे, 2 घर सोडून पॉइंट आहे, 1 2. खाली किती घर सोडून पॉइंट आहे, ओनली 1 घर सोडून पॉइंट आहे, बरोबर आहे. अशा वेळेस वरचे 2 घर आणि खालचा एक घर, किती घर झाले टोटल 3 घर. खाली पॉइंट देताना किती घर सोडून द्यायचा, 1 2 3. किती घर सोडून पॉइंट येणार, 3 घर सोडून पॉइंट येणार, म्हणजे 8.784. क्लिअर आहे सगळ्यांना? आवडलं की नाही? फार गंभीर झाले का व्हिडिओ ऐकताना पाहताना? टेन्शन घेऊ नका, अभ्यास करायचा आहे, अगदी हसत खेळत अभ्यास करूया आणि नक्की तुम्हाला यश मिळणार याची खात्री आहे. फक्त स्टेप फॉलो करा मी ज्या पद्धतीने सांगते. आणि जर तुम्हाला कुठे वाटत असेल की नाही हा प्रॉब्लेम समजला नाही किंवा इथे मला या पॉईंटमध्ये मला प्रॉब्लेम वाटतोय, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्या कमेंट नक्की वाचणार आणि त्याप्रमाणे व्हिडिओ नक्की बनवत जाईल. आता आपण बघणार आहोत डिव्हिजन, त्यालाच म्हणतो आपण भागाकार.
आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण भरपूर मुलांना यामध्ये प्रॉब्लेम आहे. बेसिक कन्सेप्ट आहे पण पूर्णपणे मुलांची ही कन्सेप्ट क्लिअर नसल्यामुळे त्यांचे मार्क जातात. कुणाचाही मार्क जाऊ नये, आपल्याबरोबर दुसऱ्याचंही भलं व्हावं हा विचार नेहमी करा, तुमचं नक्की भलं होणार. ठीक आहे, चला आता डिव्हिजन 0.36 divided by 0.04. Clear आहे इथपर्यंत? 0.36 divided by 0.04. अशा वेळेस काय करायचं, याला उभं मांडून घ्यायचं. 0.36 divided by 0.04. आता इथे पण पॉईंट काउंट करायचे. इथे किती घड सोडून पॉईंट आहे? 2, आणि इकडे पण 2. क्लिअर आहे सगळ्यांना? मग आपण डायरेक्ट पॉईंट उडवू शकतो, कारण काय, इथे 2 घड सोडून आहे, इथे 2 घड सोडून आहे. हे पॉईंट आपण असे करू शकतो 36 divided by 4. Clear आहे इथपर्यंत सगळ्यांना? काय होणार मग, 4 1 4, 4 9 36, म्हणजे याचा आन्सर काय आलं 9. सोपं आहे की नाही? आपल्याला पॉईंट बघून आपल्याला घाबरल्यासारखं होतं, आई आहे कसं सोडवणार, बरोबर? आता नेक्स्ट बघा. आता तुमचं म्हणणं आहे की मॅडम इथे 2 घड सोडून होते, इथे 2 घड सोडून होते, तुम्ही तुमच्या सोयीने घेतलं, तुम्हाला इझी गेलं, पण कधी कधी वर 2 घर येतात, खाली 3 घर येतात. मग अशा वेळेस काय करायचं? काहीच नाही करायचं. नेक्स्ट प्रॉब्लेम तसाच असणार आहे. 0.16 divided by 0.004. आता पुन्हा अशी मांडणी तीच करायची, 0.16 divided by 0.004. खालचा पॉईंट डायरेक्ट 3 घरांनी काढलेला आहे, म्हणजे 1 2 3, काय झालं इथे 4 येणार. क्लिअर आहे? त्यानंतर वरचा पॉईंट आता 2 घरात देऊन आहे, इथे 3 घरं होते, इथे 2 घरं होते, मग एक घर ऍडजस्ट करण्यासाठी वर 0 द्यायचा. हे 2 घरांनी काढला म्हणून 16 झाले आणि एक घर नव्हतं आपल्याकडे म्हणून इथे 0 पुट करायचा. क्लिअर आहे? 4 1 जा 4, 4 4 जा 16 आणि हा 0 याच्यावर जशाचा तसा, म्हणजे याचा आन्सर काय आलं 40. क्लिअर आहे इथपर्यंत सगळ्यांना? आणखी एक सांगते याचं, कारण बऱ्याच जणांना डिव्हिजनमध्ये नेमका प्रॉब्लेम असतो आणि काही मुलांचं म्हणणं असं असतं की जेव्हा टीचर शिकवतात तेव्हा ते इझी प्रॉब्लेम्स घेतात आणि आम्हाला होमवर्कसाठी हार्ड प्रॉब्लेम देतो, बरोबर आहे ना? असं व्हायला नको म्हणून आणखी एक प्रॉब्लेम तुमच्यासाठी. कुठेही जाऊ नका, व्हिडिओला एंडपर्यंत पाहत राहा.
2 divided by 0.002. Clear आहे? नक्की बघा. आता काय करायचं आहे? 2 आणि मांडणी तीच 0.002. खाली किती घड सोडून पॉईंट आहे? 3 घड सोडून पॉईंट आहे. हे 3 घड सोडून पॉईंट ऍडजस्ट करण्यासाठी मी काय केलं, खाली डायरेक्ट 2 लिहिला, हे पॉईंट काढून टाकले. आता वर तर एकच पॉईंटच नाहीये, मग काय करायचं? खाली किती घरांनी पॉईंट काढला रे? 3 घरांनी काढला की नाही? मग वर हा 2 लिहिला आणि त्यावर किती शून्य द्यायचे? 3 शून्य द्यायचे. कारण खाली बघा हे कसं असतं, सारख्याला सारखं. मला ड्रेस आणला ना मग तुला पण ड्रेस हवाच असं तुम्ही म्हणत नाही. आपण म्हणतो बाबा दीदीला ड्रेस आणला ना मला पण ड्रेस पाहिजे, तसं आहे. याचे पॉईंट काढले ना मग याला पण शून्य द्यायचे म्हणजे द्यायचे, 100% द्यायचे. ओके, क्लिअर आहे? 2 1 जा 2 आणि हे 3 0 त्याच्यावर पुट करायचे. आन्सर काय आलेलं आहे आपलं? 1000. क्लिअर आहे? आणि व्हिडिओला एंडपर्यंत पहा, अजून व्हिडिओ संपलेला नाहीये, तुमच्यासाठी होमवर्क प्रॉब्लेम देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि होमवर्कचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. आणि तुम्हाला आणखी कुठले व्हिडिओ हवे आहेत यासाठी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. आपण दररोज भेटणार आहोत, रोजचा एक व्हिडिओ पहा आणि आजच स्वतःचा नंबर नवोदयमध्ये फिक्स करा, स्कॉलरशिपमध्ये फिक्स करा. आणि एवढंच नाही तर तुम्हाला जे मुलं सरळसेवा करत आहेत त्यांना सुद्धा हे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग होमवर्क घ्या. 3.96 plus 2.2 plus 88.4. चारही याच्यावर एक एक होमवर्क देत आहे. 90.08 minus 25.32,
आयचं झालं का?
4.82 multiplied by 2.44, 6.66 divided by 3.33. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा होता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणखी तुमच्या कुठल्या रिक्वायरमेंट्स आहेत त्यासुद्धा मला सांगत चला. आणि व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Gayatri online academy. Bye.